7 दिवसात त्या ठिकाणी राजा उद्धारून गेला. कशाने उद्धारून गेला असेल? आणि मग कळालं, श्रीमद भागवताच्या श्रवणानं उद्धारून गेला राजा. राज्ञो मोक्षं तथा वीक्ष्य पुरा धातापि विस्मितः सत्यलोके तुलां बद्ध्वा तोलयत् साधनान्यजः. ब्रह्मदेव आश्चर्यचकित झाला आणि म्हणून पाहायचं त्या ठिकाणी खरंच भागवताचं किती सामर्थ्य आहे, ब्रह्मदेवाला पाहायचंय. आणि म्हणून त्याने काय केलं, सत्यलोकामध्ये तराजू लावला आणि एका पारड्यामध्ये उद्धाराची बाकीची सगळी साधनं ठेवली. काय त्या ठिकाणी 17 पुराण, उपनिषद, सगळी शास्त्र त्या ठिकाणी ठेवून दिली आणि एका पारड्यामध्ये फक्त श्रीमद भागवत महापुराण ठेवलं. चमत्कार असा घडला, बाकीचे साधनं ज्या पारड्यामध्ये ठेवले होते ना, ते पारडं वरती गेलं आणि ज्याच्यामध्ये श्रीमद भागवत शास्त्र होतं, पुराण होतं, ते पारडं त्या ठिकाणी जागचं कणभर सुद्धा हललं नाही, जड भरलं. कळालं त्या ठिकाणी भागवताचा महिमा. आणि मग ब्रह्मदेव सुद्धा त्या ठिकाणी.